नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत महिलांमध्ये खूप उत्सुकता आहे आणि काही महिलांना निवडणुकीपूर्वीच पैसे मिळाले होते, पण ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत किंवा ज्यांचा अर्ज उशिरा मंजूर झाला आहे त्यांना आता नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार आहेत. म्हणजेच अशा महिलांच्या खात्यात एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहेत आणि डायरेक्ट बँक खात्यामध्ये ते पाठवले जाणार आहेत. राज्य सरकारने आधीच काही महिन्यांचे पैसे एकत्र दिले होते, पण ज्या महिलांचे अर्ज नोव्हेंबर महिन्यात मंजूर झाले किंवा ज्यांच्या अर्जात अर्जातील तांत्रिक अडचणी दूर झाल्या आहेत त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोन्ही महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. तर मैत्रिणींनो, हे पैसे डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात खात्यात जमा होण्याची शक्यता आहे आणि प्रत्येक महिन्याचे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या खात्याची ई केवायसी केली आहे का? ती नसेल केली तर ती लवकरात लवकर करून घ्यावी.